Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्राचे डॉक्टर तन्वीर देशमुख यांनी सामाजिक पुढाकार घेऊन संत तुकाराम विद्यालय आणि जिल्हा परिषद बारागाव नांदूर शाळेसाठी निधी उपलब्ध करून शासकीय शाळांना मोलाची मदत दिली आहे. यासह गावामध्ये पावसानं डासांची उत्पत्ती वाढली आहे, त्यामुळे स्वखर्चामधनं औषध फवारणी त्यांनी करून घेतली. त्यामुळे ग्रामस्थांकडनं त्यांचं मोठं कौतुक होत आहे. सर्व धर्म समभाव जोपासत डॉक्टर तन्वीर देशमुख यांनी नेहमीच गावामधील मंदिर मस्जिदसाठी मोलाची मदत केली आहे. एवढंच नव्हे तर पंढरपूर येथील बारागाव नांदूर ग्रामस्थांनी बांधलेल्या निवासस्थानासाठी देखील निधी दिला आहे. नुकतेच पांडुरंग दर्शनासाठी गेलेल्या वारकऱ्यांच्या सेवेमध्ये सहभागी होत डॉक्टर तन्वीर देशमुख यांनी सुमारे तीन लाख रुपयांपेक्षा अधिक रकमेचे हात पायांच्या वेदना कमी करणारे मालिश तेल बाटल्यांचं वाटप केलंय. युवा नेते हर्ष तनपुरे आणि विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे यांच्याकडनं डॉक्टर तन्वीर देशमुख यांच्या कार्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. संत तुकाराम शाळेमधील स्लॅबच्या बांधकामासाठी सिमेंट गोण्यांची उपलब्धता त्यांनी करून दिली आहे. जिल्हा परिषदेच्या मराठी उर्दू शाळेसाठी देखील मोठी मदत केली आहे. डॉक्टर तन्वीर देशमुख यांच्यासह त्यांचे वडील हारुण देशमुख यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्य आणि खुर्च्या देण्यात आल्यात. जात धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी जपणारे डॉक्टर तन्वीर देशमुख यांनी गावामध्ये हिंदू मुस्लिमांच्या धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक कार्य जोपासलंय. गरजवंतांना मदत देणं आणि धार्मिक कार्यात सहभागी होणारे डॉक्टर तन्वीर देशमुख यांचे नेहमीच गावाला सहकार्य लाभतं. त्यामुळे तंटामुक्त सामाजिक अध्यक्ष त्यामुळे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष शिवाजी असं तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष शिवाजी पवार यांनी म्हटलंय.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बारागाव नांदूरमध्ये अं, तुमच्या समोर आलो. येण्याचं कारण म्हणजे मागील वर्षी जून जुलै या महिन्यांमध्ये पावसाळा सुरू होत असताना डासाचा प्रादुर्भाव हा नांदूरमध्ये वाढला होता आणि जवळपास डेंग्यूचे सहाशे सातशे पेशंट्स या बारागाव नांदूरमधून निघले आणि काही इलाजास्तव या रुग्णांना नगरपर्यंत हलवावं लागलं आणि काहींनी प्राणसुद्धा गमावला. तर ह्या गोष्टीचं ग्रा गांभीर्य लक्षात घेऊन आमचे परममित्र डॉक्टर तन्वीर देशमुख हे सामाजिक कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे यांनी यावर्षी हा प्रा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी स्वखर्चाने डेंग्यूची फवारणी केली. याबद्दल डॉक्टर साहेबांचे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
नमस्कार. गॅलेक्सी फाउंडेशनचे सर्वे सर्वा आदरणीय डॉक्टर तन्वीर देशमुख साहेब, तसेच आमच्या बारागाव नांदूरचे भूषण डॉक्टर तन्वीर साहेब यांनी जो आज बारागाव नांदूरमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम ज्यांनी स्वतःनी स्वखर्चाने या ठिकाणी सुरुवात केली. अं, मध्य मागच्या वर्षी ह्याच कालखंडामध्ये बारागाव नांदूर गावामध्ये भरपूर असे डेंग्यूचे रुग्ण आढळले होते. त्या रुग्णांची फार दयनीय अवस्था झाली, त्यांना दवाखान्यासाठी नगरपर्यंत हलावं लागले. काही जणांनी तर जीव सुद्धा गमावला होता. त्याची गांभीर्य लक्षात घेता डॉक्टर तन्वीर देशमुख साहेबांनी इथं निर्णय घेतला का आपण स्वखर्चाने बारागाव नांदूरच्या प्रत्येक ग- गल्लीमध्ये, बोळीमध्ये आपण जाऊन स्वतः फवारणी करू आणि डासचा प्रादुर्भाव, डेंग्यूचा प्रादुर्भाव कसा कमी कमी होईल यासाठी यासाठी डॉक्टर साहेबांनी आज आज जो उपक्रम केला, आज फवारणीचा गावातल्या पूर्ण गावातल्या प्रत्येक परिसराचा आज या ठिकाणी सुरुवात केली. त्याबद्दल डॉक्टर साहेबांचं मी गावाच्या वतीने तसेच आप आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. प्रथमतः आपण सर्वांनी एकदा डॉक्टर साहेबांसाठी टाळ्या वाजवावे. धन्यवाद. आणि डॉक्टर साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर डॉक्टर साहेब एक असे व्यक्तिमत्व आहे का, पहिले लोक सांगायचे का जर माणसाला जर माणूस की माणूस हा जन्म जर मिळाला तर माणसाने काय करायला पाहिजे. जर माणसाने माणुसकी जन्म मिळाल्यानंतर त्याचं जर खरं जर उत्तम जर उदाहरण कोणी जर आज जर स्थापित करीत असेल तर ते डॉक्टर साहेब आहे. प्रत्येक जाती धर्माच्या कुणावर पण काही पण अडचण येऊ, कोणाची पण काही अडचण असो किंवा गरिबाची काही मदत असो, ती दवाखान्याची असो किंवा इतर लग्न कार्याची असो, सगळ्यात अग्रेसर असणारे असे डॉक्टर साहेब, कायम मदतीचा हात सर्वांसाठी पुढे करणारे असे डॉक्टर साहेब यांचे जे बोलू ते कमीच आहे. फार त्यांनी आजपर्यंत जे गावासाठी केलं आणि तालुक्यासाठी नव्हे तर जिल्ह्यासाठी, तसेच त्यांनी जे त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून महाराष्ट्र नव्हे तर देशातून त्यांच्याकडे जे फॉलोअर्स येते, जे पेशंट येते, ते निश्चित या ठिकाण या ठिकाणावरून एकदा भेट दिल्यानंतर ते सुखी समाधानी आणि व्यवस्थित झाल्यानंतरच घरी जातात आणि तिथून डॉक्टर साहेबांचं ते आभार मानतात. डॉक्टर साहेबांचं कार्य असंच इथून पुढे पण घडत राहो अशी मी सर्वांच्या वतीने डॉक्टर साहेबांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर तन्वीर देशमुख, गॅलेक्सी फाउंडेशनचा सर्वेसर्वा. आज आमच्या पूर्ण फाउंडेशनच्या टीम मार्फत बारागाव नांदूर या गावामध्ये आम्ही मच्छर फवारणी केली आणि याच्यामध्ये डेंग्यूचे मच्छर, चिकनगुन्याच्या मच्छरांना कुठल्या प्रकारे आळा घातला जाईल या पद्धतीचे चांगल्या उत्तम प्रतीचा असा औषधाची आम्ही या ठिकाणी फवारणी केली. डेंग्यू आणि चिकनगुन्या ज्या माणसाला होतो त्यालाच त्याचं दुःख माहिती, कारण की त्यासाठी येणारा जो खर्च असतो हा अमाप असतो आणि होणारा खर्च आणि पेशंटचे होणारे अतोनात हाल, प्रसंगी पेशंटला पेशी सुद्धा द्याव्या लागतात, तिथपर्यंत या आजाराचं गांभीर्य असतं. आणि त्या आजाराचं गांभीर्य ओळखून आपल्या फाउंडेशनच्या मार्फत आपण हा एक निर्णय घेतला का पूर्ण गावामध्ये होता येईल प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपण डेंग्यूची ही फवारणी करावी आणि लोकांचं आरोग्य आपल्याला कसं जपता येईल या पद्धतीने आपलं जे एक सामाजिक कार्य हे चालूच आहे. या सामाजिक कार्यामध्ये गावातील प्रत्येक घटकाने आपल्याला साथ दिली आणि ही साथ फार मोलाची होती. ह्यामध्ये आमच्या पूर्ण फाउंडेशनच्या टीमचे, आमच्या सोबत आलेल्या सर्व मित्रांचे, पूर्ण गावकऱ्यांचे मी आभार मानतो. गावकऱ्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि आम्हाला हे जे समाजकार्य आहे हे करण्यास मदत केली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.